तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Ambernath शहरात शिवसेनेची सत्ता असून आमदारही शिवसेनेचेच आहेत, त्याचबरोबर खासदारही शिवसेनेचेच आहेत, तसेच राज्यातही शिवसेनेची सत्ता आहे. असे असताना सुद्धा अंबरनाथमध्ये विजेचा तसेच पाण्याचा प्रश्न पेटलेला आहे. असे असताना अंबरनाथ शहराचे शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी महावितरणाला तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला गेल्या कित्येक महिन्यांपासून पाठपुरावा केला तरी देखील शहराला भेडसावत असलेला पाण्याचा प्रश्न आणि वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने तसेच या संदर्भात समाधानकारक उत्तर मिळत नसल्याने अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी जन आंदोलन पुकारण्याचं ठरवलं असल्याची कुणकुण लागताच महावितरण तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी शहर प्रमुखांना संपर्क साधून एक आठवड्याची मुदत मागितली आहे आणि ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या एक आठवड्यात पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं आहे. म्हणून अरविंद वाळेकर यांनी त्यांचं जनआंदोलन एक आठवडा पुढे ढकललं आहे. मात्र त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर संपूर्ण अंबरनाथ शहराला घेऊन त्यामध्ये रिक्षाचालक असो, डॉक्टर, व्यापारी संघटना या सर्वांना घेऊन जनआंदोलन करणार अशी ठाम भूमिका अरविंद वाळेकर यांनी पत्रकार परिषदेत मांडली आहे.
दोन्ही संस्थांना भेटी दिल्या आमच्या शहर शाखेचे पदाधिकारी आम्ही. त्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणांनी एक पत्र दिलेलं आहे आणि विद्युत खात्याचे कल्याणचे भोळेसाहेब आणि इतर सर्व अधिकारी आम्हा सर्वांना येऊन भेटले. त्यांनी काही वेळ मागितलेला आहे आणि बऱ्याच दिवसांनी असं पत्र गेलं आहे, अशी मागणी झालेली आहे की खरोखर त्यांचे डोळे उघडलेत की अंबरनाथकर खरोखर एवढे त्रस्त आहेत हे त्यांना आम्ही आमच्या पत्रातून दाखवून दिल्यामुळं त्यांनी जी वेळ आमच्याकडून मागितली, एखाद्या अधिकाऱ्यांना काम काम करण्याकरता वेळ देणं, त्यानंतर न झाल्यास आंदोलन करणं हा एक पायंडा असतो आणि म्हणून आम्ही दोन्ही संस्थांना आठ दिवसाची वेळ दिलेली आहे. अन्यथा आम्ही शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये धरणे आंदोलन करणार होतो. रस्ता रोको कल्याण बदलापूर रो रोड जाम करून ते रस्ता रोको करणार होतो आणि त्याची पूर्ण तयारी शिवसेना शहर शाखेची झाली होती. परंतु अधिकाऱ्यांनी आमच्याकडं एक आठ दिवसाची वेळ मागितलेली आहे पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी आणि वारंवार वीज पुरवठा खंडित होतो आहे, वारंवार जे पोल रस्त्यात आहे ते हटवण्यासाठी अनेक तक्रारी आहेत विद्युत खात्याच्या बिलांच्या बाबतीत, सामान्य नागरिकांच्या कामाच्या बाबतीत, तर त्या पूर्तता करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि म्हणून आम्ही तूर्त आठ दिवस हा मोर्चा पुढे ढकलत आहोत. परंतु या बाबतीमध्ये आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची सुद्धा आम्ही शिष्टमंडळ भेट घेणार आहोत आणि जे या अंबरनाथकरांना या मूलभूत सुविधा ज्या आहेत, पाणी आणि लाईट या पूर्ण करू शकत नसतील तर त्यांना बदला ही आम्ही मागणी करणार आहोत. पाणी वाढवण्यासाठी मागच्या काही वर्षापूर्वी आम्ही चिखलोली धरणाची निर्मिती केली. चिखलोली धरणातून सात एम एल डी पाणी मिळाल मिळू लागलं. त्यानंतर गेली पाच वर्ष चिखलोली धरणाची उंची वाढावी याकरता काही मंडळी प्रयत्न करतायत. चिखलोली डॅम रिकामा केला, त्याचे गाळ काढला गेला, त्याच्यावर खर्च केला गेला, परंतु त्याची उंची वाढली नाही. उंची वाढवणे आणि लोकांपर्यंत या सुविधा पोचवणे याकरता स्वतःची उंची देखील, विचाराची उंची वाढली पाहिजे. त्या विचाराची माणसं आपल्यासोबत असली पाहिजेत. या अंबरनाथकरांना दिलासा कसा मिळेल तर ती कामं होतात आणि म्हणून आम्ही नाविलाजाने आंदोलन करणार. बघा, अंबरनाथ खूप वाढते. अंबरनाथमध्ये मिळणाऱ्या सुखसोयी एवढ्या प्रचंड प्रमाणात वाढल्या मागच्या काही वर्षात सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून, ज्या अंबरनाथकरांचे रस्ते चांगले झाले, स्वच्छता असेल, मोठ्या मोठ्या योजना इथे आल्या, त्यामुळं ठाणे जिल्ह्यातून नव्हे मुंबईतून अंबरनाथकर इथे राहायला येऊ लागले. नागरी वस्ती वाढल्यामुळं जे पाण्याचा कोटा होता तो तेवढाच राहिलेला आहे. म्हणून मी सांगितलं की स्वतःचं पाणी असताना चिखलोली धरणाची जर उंची वाढली असती तर कदाचित लोकांना दिलासा मिळाला असता. त्या धरणाच्या आजूबाजूला चाललेलं अतिक्रमण कोणाचं आहे, धरणाच्या मध्ये अतिक्रमण चालू आहे, हे आपण जर स्वतः जाऊन पाहिलं, नव्हे तर आपण गेलेले आहात, पाहिलं असेल तर खूप शोकांतिका आहे की ज्या ठिकाणी पाणी साठलं पाहिजे तिथे काही अतिक्रमणं चालू आहेत, उंची वाढवून ते पाणी साठा कुठे होईल, या सगळ्या गोष्टीकडं कोणीतरी लक्ष वेधलं पाहिजे. आणि शिवसैनिक आपण विचारल्याप्रमाणे नेहमीच शिवसेना प्रमुखांनी दिलेले विचार ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतो, त्यानुसारच हा जो जाब विचारला आहे या एम ई सी बीला आणि पाणी पुरवठ्याला तो त्या माध्यमातून आहे. पुन्हा नक्की रस्त्यावर उतरू, तो आम्हाला दिलेला अधिकार आहे घटनेने. आम्ही आंदोलन करू, आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटू आणि त्यांनाही सांगू की जो कोणी हे सगळ्या सुविधा देत नसेल त्याला त्वरित बदला, त्यांच्यापर्यंत जाव्या लागतात. बाळ रडल्याशिवाय आईसुद्धा दूध पाजत नसते, त्याप्रमाणे आम्ही इथे आमच्या गरजा किती वाढल्यात त्या त्यांच्यापर्यंत जर नाही सांगितल्या, आज आम्ही पत्र दिले त्यांनाही त्याची कॉपी पाठवलेली, उद्या अधिकारी जर काम करत नसतील तर नाविलाजाने आंदोलन करावं लागेल. त्यावेळेस सन्माननीय मंत्री महोदय, मुख्यमंत्री आम्हाला बोलवतील, त्यांच्यासोबत चर्चा होईल आणि त्यातून काही मार्ग निघाला तर आंदोलन करायची वेळच येणार नाही.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.